आणि हाय गाईज, नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आज आहे गणपतीत गणेश उत्सवचा आपला दुसरा दिवस, म्हणजेच काल होती गणेश चतुर्थी. काही कारणास्तव कालचे आपण व्हिडिओ काढले नाही, कारण काल आहे ना गणपती पूजेला लागले आणि त्यानंतर डायरेक्ट आपले काही जणांचे म्हणजे एक अशी घटना घडली, तर ते गणपती विसर्जनसुद्धा झाले काही जणांचे, म्हणजे कुळे भावकीत. तर त्यामुळे आपण व्हिडिओ काय काढले नाही. आणि असं मित्रांनो सांगायला गेलं तर नाच काल आहे ना रात्रीच्या आरती वगैरे किंवा नाच असतो आपला बाला डान्स वगैरे गावठी जाखडी, आणि तर तो सुद्धा झाला नाही. तर आज शक्यतो बघायला भेटेल आपल्याला. पण आज मित्रांनो आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहेच, ते तर दाखवणारच, पण आपल्या मिलिंदाची मिलिंदाची चहापाणी आहे, आपल्या आडीमध्ये आपण जाणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला.
सुशांतला नाही आणले.
यांचं माझ्या ह्या घरामध्ये सर्व
समोरून जा.
समोरून जायला तिकडे.
आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी प्रयोजन असं आहे की श्रीमती बाहेर ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि गणेशोत्सवाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
साईडने जा ना.
आणि पुढील तसं काही परिचय करून देण्याची गरज नाही आहे, परंतु आपल्या वाडवडिलांच्या रीतिरिवाजानुसार हे कार्यक्रम आपण पार पाडत असतो. म्हणून श्रीयुत लक्ष्मण महादेव मोहिते मामा पुढचा कार्यक्रम आपल्याला सर्वांना म्हणजे जे काय मनोगत आहे ते व्यक्त करतील. नमस्कार.
ह्या चांगल्या मुहूर्तावर आज या ठिकाणी बघण्याचा पसंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी थोडक्यात आपली या ठिकाणी ओळख करून देणार आहे. तर ज्यांची नावं मी घेणार आहे त्यांनी जरा उभं राहून नमस्कार करणं गरजेचं आहे. तसं म्हटलं तर पहिली पसंती झालेली आहे, ओळख झालेली आहे. फक्त रीतिरिवाजाप्रमाणे आणि पारंपरिक या पद्धतीने आपण हा प्रोग्राम आपण सर्व करत आहोत. आजचा प्रोग्राम मिलिंद आणि कुमारी स्वाती, मी प्र सर्वप्रथम मी आपली ओळख करून देतो. मुलाचं नाव मिलिंद शंकर मोहिते.
नमस्कार.
नमस्कार.
मुलाचे वडील शंकर महादेव मोहिते. मुलाचे काका सीताराम महादेव मोहिते.
बरं, राहू दे.
असू दे, आपलेच आहे, सगळे ओळखीचेच आहे.
मुलाचे मोठे बंधू श्री प्रवीण शंकर मोहिते.
हं.
नमस्कार.
नमस्कार.
लक्ष्मण महादेव मोहिते मुलाचे काका तीन नंबर. त्याचबरोबर नमस्कार. त्याचबरोबर आपल्या गावातील काही प्रतिष्ठित
थांबा थांबा.
आपल्या गावातील जी प्रतिष्ठित सन्माननीय आमचे गावचे गुरव बाबू गणू सोलकर.
नमस्कार.
नमस्कार.
त्याचबरोबर गावचे गावकर म्हणून तुकाराम रामचंद्र मोहिते.
अरे बोला ना.
नमस्कार.
नमस्कार.
त्याचबरोबर प्रभाकर सोलकर हेही गुरव आहेत, प्रभाकर शंकर सोलकर.
नमस्कार.
नमस्कार.
त्याचबरोबर आमच्या गावचे पोलीस पाटील कोमेंडी गोंडव नाही गोंडवलीचे पोलीस पाटील म्हणून तानाजी धोंडू फडकले.
नमस्कार.
नमस्कार.
त्याचबरोबर वाडीतील माझे सर्व सहकारी आणि
काका, या कोमेंडी गोणीचे उपसरपंच रुपेश विचारे आणि आपल्या समाजाचे एक आदर्श.
आपल्या कोमेंडी gonavali ग्रुप ग्रामपंचायतीचे सन्माननीय उपसरपंच उपेशजी विचारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
आदवडे
त्याचबरोबर धनावडे साहेब या कार्य हा सॉरी हा आदवडे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल त्यांचंही मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
आदवडे
आणि एकुलती पाच भावांची एकुलती बहीण
प्रणाली.
प्रणाली लक्ष्मण मोहिते ही या ठिकाणी उपस्थित झालेली आहे, मुंबईवरून खास आलेली आहे. त्याचबरोबर जे गाव गावातले जे मान्यवर जे आहेत त्यांचंही मी या ठिकाणी अरे हो एक खास म्हणून व्यक्तिमत्व म्हणून मुलाचे
होय होय आपला मामा बामणी म्हणून
अरे वा, नाही खास म्हणून व्यक्तिमत्व म्हणून मुलाचे खास मित्र आणि भाऊ या नात्याने योगेश दत्ताराम मोहिते यांचं या ठिकाणी आगमन झालेले स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रम सुरुवात करतो.
अक्षय अक्षयचा ओळख केली का?
काय आला?
अक्षय
माझा मुलगा अक्षय महादेव मोहिते या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या कार्यक्रमाला नमस्कार.
अक्षय लक्ष्मण.
गंगा सीताराम डिंगणकर, स्वर्गीय गंगा सीताराम डिंगणकर आणि तिचे चिरंजीव स्वर्गीय रुपेश सीताराम डिंगणकर यांचं स्मरण करून या काय पुढील कार्यक्रम सुरुवात करायला काही हरकत नाही आहे, सुरुवात करावी.
अक्षदा फोटो काढ. अक्षदा, अक्षदा फोटो काढ. हम पहिले अक्षदा. हा अ, काका फोटो काढा. फोटो काढ, फोटो काढ.
हा उशिरा राका घे.
नाव सांग नंतर ते
इकडे बघा, इकडे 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 इकडे.
जरा प्रेमाने भरवा रे, जरा हात असा ठेवा. प्रेमाने भरवा. अरे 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 नाही ते काय, एकदा ते फक्त फक्त असा पकडा तो मला आणून द्या तुकडा परत.
थांबा, फोटो होते काढून. इकडे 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 इकडे.
आवाज ऐका नाही कोण.
स्वतःच्या पाया पडा सगळ्या मंडळी आलेल्या. संस्कार आपल्या आहेत.
एकदम एकदम.
राम राम करा.
खाली खाली वाकून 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 वाकून.
याच्यामध्ये काढू, याच्यामध्ये काढू.
त्याच्यामध्ये का त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो घरी आलो आणि आता आडीचा रस्ता आहे ना पूर्णपणे खड्ड्यात आहे. तर आपल्याकडून पायवाटसुद्धा आहे जायला आडीला, पण रस्त्यातून आपल्या गाड्या होत्या दोन तीन, त्या रस्त्यावरूनच आपण गेलो गाडीने आणि मस्त कार्यक्रम झाला. आता बघूया गणपती दीड दिवसाचे दीड दिवसाचे आहेत कधी विसर्जन होईल बघूया. संजय मामा.
पाखरांना कमी आहे.
नक्कीच व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ आवडले असेल आणि व्हिडिओला लाईक केले असेल तर तसंच व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला मित्रांनो, परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.